आपण एक लहानपणी सर्वांनी गोष्ट ऐकली असेल. हे जनरली बघा, आपल्या पिढ्यामध्ये पूर्वी आपण लहान लहानपणी गोष्टी ऐकूनच लहानाचे मोठे झालो. एक मेंढ्या शेळ्या राखणारा मुलगा असतो, तर मेंढपाळ मुलगा असतो. तो मुलगा ओरडो ओरडो एक मजा म्हणून सांगतो की लांडगा आला रे, लांडगा आला रे. मग आजूबाजूचे शेतकरी लोक, गावातील लोक हे हातामध्ये कत्त्या, कोयते, कुऱ्हाडी घेऊन धावून यायचे त्या लांडग्याला मारण्यासाठी, कारण तो लांडगा या मेंढपाळानं आरडलंय, ते मेंढ्याचं नुकसान करेल म्हणून लोक त्या मत्तीला धावून यायचे. मग हीच घटना एक वेळेस झाली, लोक आले, या पोरानं हसलं, म्हणलं तुम्हाला कसं फसवलं आता. हे एक वेळेस झालं, दोन वेळेस झालं, तीन वेळेस झालं. आता लोकांना हे कळून चुकलंय की नाही, लांडगावर काय आलेलं नाही, हे पोरगं नेहमी खोटंच बोलतंय, म्हणूनच चौथ्या वेळेस लोक इथे धावून गेलेच नाहीत. याचा परिणाम असा झाला, त्यावेळेसच लांडगा आला, म्हणजे पूर्ण बकऱ्या शेळ्या तिच्या खाऊन तो घेऊन गेला. त्यावेळेस ते पोरगं छाती बडवू बडवू रडतं आणि म्हणतं, जर मी या तीन वेळेस तर मी खोटं बोललो नसतो तर लोकांचा आता माझ्यावरती विश्वास बसला असता आणि माझ्या मदतीला लोक धावून आले असते. हे त्यावेळेस त्या मुलांना नक्कीच पटतं. म्हणजे एकूणच आपण लहानपणी ही गोष्ट शिकलोय, त्या गोष्टीच्या माध्यमातून की माणसानं नेहमी खरं बोलावं, खोटं अजिबात बोलू नये. हो, आता मी त्याच एका खोटारडेपणाविषयी मला एवढी होतं तुम्हाला सांगायचं आहे. आणि हा खोटारडा मीच नाही तर हा खोटारडेपणा दिशा सालियानचे वकील nilesh oza यांनी मांडलेला आहे. आता nilesh oza, दिशा सालियान ते प्रकरण, त्यावेळेचे आदोबाळ मंत्री, पर्यावरण मंत्री, पप्पा मुख्यमंत्री, सगळं काही सगळं सेट झालं होतं. आणि ते सेट फक्त तात्पुरतं शरदचंद्रजी पवार साहेबांनी हे सेटअप पूर्ण केलं होतं. पण हे सेटअप त्यावेळेस त्यांनी काय केलं असेल, त्यांना हे बुद्धी दुर्बुद्धी काय आली हा भाग वेगळा आहे. पण त्या ठिकाणी भाजप सोबतची युती तोडून म्हणजे बाळासाहेबांच्या विचारांची होळी त्यावेळेस झाले शिवसैनिकांना. कधी ज्यावेळेस त्यांनी भाजपशी युती तोडली आणि त्यांनी मांडीवर जाऊन बसले काकांच्याच, म्हणजेच शरद पवार आणि काँग्रेसच्या. कारण बाळासाहेबांचं हयातीमधलं वाक्य आहे, ज्यावेळेस माझ्या शिवसेनेची काँग्रेस होईल त्यावेळेस माझं दुकान मी बंद करेन बनणारे बाळासाहेबजी ठाकरे साहेब होते. पण हेच यांच्या सुपुत्रानं मामून पूर्णपणे हे करून टाकलं आणि जो आपला शिवसेना एक निष्ठावंत पक्ष नेऊन बसवला त्यांच्या पंक्तीमध्ये, त्यावेळेसच शिवसेनेची अधोगती सुरू झाली होती. हा महत्त्वाचा मुद्दा येतं मित्रांनो. यासाठी तुम्हाला मी हे वाक्य मुद्दाम का बोललं, कारण नेहमी वारंवार बघा एक शब्द जास्त चाललाय तो म्हणजे गद्दार.
ठीक आहे, आता आपल्याला यावर थोडंसं दोन मिनिटं बोलायचं याच विषयावर. जर शिवसेनेने त्यावेळेस भाजपसोबत जागेवरून किंवा कुठल्याही वैयक्तिक मतभेदामुळं जमत नाही म्हणून जर एक वैयक्तिक आपण स्वतः स्वतंत्र लढले असते तर आज रोजी महाराष्ट्रामधला एक नंबरचा पक्ष हा शिवसेना झाला असता. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे शिवसेना लहानाची मोठी झाली, एवढी वाढली, एवढी विस्तृत अशी ही संघटना हिचे पाळामुळं खेडेगावापर्यंत जाऊन पोहोचले होते, अशी मोठी शिवसेना दिमा दिमाकामध्ये दौलत असली असती जर ती भाजप सोबत तरी सोडून तरी वैयक्तिक असे ठाम स्वतः स्वतंत्र लढले असते तर. पण या ठिकाणी झालं उलटच. तिथं मामूला मुख्यमंत्री व्हायचं होतं, मामू इकडे आले, मुख्यमंत्र्यांनी पहिलं वाक्य बोललं, एवढे कमी आमदार असताना मुख्यमंत्री कसं व्हावं ही मला शरद पवारांनी शिकवलं किंवा करून दाखवलं. आणि तेच काका साहेबा उद्धव साहेबावरती काय बोलतात की दोन दिवस फक्त मुख्यमंत्री दालनात गेलेला मुख्यमंत्री. अहो, एवढी गोष्ट त्यावेळेस त्यांना कळायला असते की दोन हजार चौदा मध्ये काकांनीच पाठिंबा दिला होता बिनशर्त भाजपला, का कारण बार्गेनिंग पॉवर कमी व्हावी शिवसेनेची म्हणून. पण तेच काका आपल्या हातामध्ये हात घालून एकोणीसला बाहेर का ओढत आहेत, जर ही गोष्ट कळली असती तर आता एवढं प्रकरण झाले नसते. आता दिशा सालियनचं प्रकरण जे आहे त्यावेळेस पुरावे नष्ट करण्याच्या गोष्टी असतील किंवा काय काय त्यावेळेस संदिग्धता आहे ती कोर्टापुढे nilesh oza यांनी मांडलंय आणि त्यामध्ये त्यांनी दोन दावे केलेले आहेत महत्त्वाचे. पहिला दावा त्यांचा असा आहे, ते म्हणजे जर आम्ही आदित्य ठाकरेवरती केस केलेली आहे, आदित्य आणि उद्धव साहेबा दोघांवरतीही, सोबत दिनो मोरी आहे, सोबत सूरज पांचोली आहे, परमवीर सिंग आहेत, वाजे आहेत, पण त्यामध्ये मेन कॅरेक्टर uddhav thackeray आणि aditya thackeray. त्यामध्ये ड्रग्सचा पण विषय आला, कारण हे लोक ड्रग्सचं पूर्ण बॉलिवूडला पुरवायचे. त्याचं जे समीर वानखेडे यांनी यांच्यावरती चौकशी केली होती, त्यांचं असंही म्हणणं आहे nilesh ओझांचं. मग एवढं सगळं असताना त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंचे चिरंजीव aditya thackeray यांना वारंवार यातून वाचवण्यासाठी हे जी काय फळी होती मुख्यमंत्री साहेब त्यावेळेसचे जे हे काही चार पाच लोक आहेत ते परिपूर्ण त्याला वाचवायचा प्रयत्न हे करायचे. मग दिशा सालियनचा मृत्यू दिवशी aditya thackeray यांचे आजोबा पाटणकर काका यांचा मृत्यू झाला होता आणि त्या ठिकाणी मैतीला आपण गेलो होतो असं वक्तव्यही, असं स्टेटमेंट aditya thackeray यांचं आहे.
आणि त्यानंतर ज्या आरोपींच्या नावामध्ये आले त्यांची माझ्याशी काही ओळख नाही, हे दुसरं वाक्य त्यांचं आहे. म्हणजे पहिली गोष्ट ही खोटी होती आणि दुसरी गोष्ट ही खोटी होती असं nilesh oza म्हणतात. कारण त्या तारखे दिवशी ज्यावेळेस aditya thackeray सांगतात की माझे आजोबा वारले होते, त्या दिवशी त्यांचे आजोबा जिवंत होते आणि त्यांचे आजोबा हे नंतर पंधरा सोळा जूनला एक्सपायर झाले, असं हे ओझांचा दावा आहे पहिला. आणि पुढला दावा ओझांचा आहे तो म्हणजे की हे आरोपी जे आहेत सोबतचे त्यांचा माझा काही संबंध नाही, त्यांना ओळखत नाही, हे पण हे दुसरी गोष्टी आहेत, हे पण त्याने खोटं बोललं असं ओझा म्हणतात. कारण एकाच ठिकाणी त्याच जागी त्या तिघांचे लोकेशन आढळून आले आहेत मोबाईल टावरचे, याचा अर्थ तिघेही एकाच फ्लॅटमध्ये होते. एकूणच disha saliyan प्रकरणामध्ये आत्महत्या की हत्या, बलात्कार हत्या आहे असं जे नवीन याचिका दाखल केलेली आहे त्यांच्या वडिलांनी, त्यांचं म्हणणं असं आहे, ते यावर ठामही आहेत, आमच्याकडे सर्व पुरावे आहेत, आम्ही सर्व पुरावे समोर ठेवून बोलतो, पण आम्ही ते पुरावे आत्ता सांगू शकत नाही, कारण या लोकांनी पूर्वी सर्व पुरावे नष्ट केले असा सुद्धा दावा या ठिकाणी nilesh ओझांनी केलेला आहे. मग आता मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जे आपले पहिलं वाक्य होतं किंवा पहिलं आपलं हेडिंग होती व्हिडिओची, ते म्हणजे एक दोन वेळेस तर माणसानं खोटं बोललं तर लोक सपाट ते लोकांना सपाट, पण तुम्ही जर वारंवार खोटं बोलत असाल तर लोक सुद्धा जागृत आहेत. आता सध्या सोशल मीडियाचं युग आहे, ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक गोष्ट हे आरशासारख्या लोकांच्या समोर आहेत, कुठलीही गोष्ट दबून किंवा लपून राहू शकत नाही. कितीही मोठ्या पदावरील व्यक्ती असो, कितीही धनाढ्य किंवा बलाढ्य असो, सहसा सहजा त्या गोष्टी तिथं दपून राहत नाहीत, दबून राहत नाहीत. कारण काय, सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी एक्सपोज होतात आणि एवढी सध्या चौथं स्तंभ आपण ज्या मीडियाला किंवा पत्रकारितेला म्हणतो, हे सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्त एक्सपोज होताना दिसतंय. मग या ठिकाणी जो खोटारडेपणा आहे, हा खोटारडेपणा लोकांच्या पुढे येतोय आता, आणि लोकांना सुद्धा या ठिकाणी लोक सुद्धा विचार करत आहेत, लोकांचं सुद्धा या ठिकाणी जे मानसिक संतुलन आपण त्याला म्हणतो की आपल्याला ते लोक म्हणतात की आम्ही नाहोच, आम्ही घाबरत नाही, आम्ही केलंच नाही, त्यावेळेस ते सिद्ध झालंय, ते आत्महत्या होती. पण या ठिकाणी क्रॉस व्हेरिफिकेशन करून, क्रॉस याची इन्क्वायरी करून अजून सुद्धा ती केस रिओपन होते, तशी मागणी दोन हजार तेवीसमध्ये सतीश सालियाननं केलेली आहे. फक्त या जे आम्ही काही आरोपी केले आहेत ते आरोप असतील किंवा जे आम्ही मागणी केली आहे तुम्ही याचा तपास करा, ते इन्व्हेस्टिगेशन करा.
कारण तुम्हाला त्यानंतर आपोआप सगळं काही तुम्हाला उघड होत जाईल, असा प्रश्नसुद्धा, सवालसुद्धा असा त्या ठिकाणी nilesh oza यांनी केलेला आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस ते दावोस असेल किंवा कुठल्याही गोष्टी असतील, प्रत्येक वेळेस हे लोक खोटेच बोलतात असा समज हा लोकांचा होऊन बसलेला आहे. कारण खोटारडेपणा बघा, कधीतरी डोक्यावरती हिंदुत्व घ्यायचं, कधी ते सोडायचं, मग ते धरायचं, ते पकडायचं, कधी राम मंदिरावरती भाष्य करायचं, टिप्पणी करायची की त्यांची गोडवे गायची, कधी टीका देवाभावावरती करायची की त्याची गोडवे गायची, कधी टीका काडतूस फडतूस म्हणणारे त्यांच्या असं सामन्यामधून देवाभावाची स्तुती करतात, काडतूस फडतूस म्हणणारे जाऊन भेटतात दालनामध्ये पुष्पगुच्छ घेऊन. म्हणजे बघा, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, तुम्ही खोटारडे ही मीडिया समोरच बोललात, तुम्ही वैयक्तिक तुम्ही विरोध त्यांना मीडिया पुढेच केलाय, ढेकून असेल, चिरडणं असेल, त्यांचं काही बोलणं आहे ते सगळं त्यांनी मीडियाच्या समोर बोलून दाखवलेलं आहे, बोललेलं आहे, हे सर्व महाराष्ट्राने बघितलंय, ऐकलंय. मग तशाच माणसाविषयी बोलताना परत तुम्ही मागल्या हाताने जाऊन देताय गुच्छ हातामध्ये, तर फोटो काढताय. मग लोकांपुढे त्या पण गोष्टी आहेत आणि लोकांपुढे या पण गोष्टी आहेत, सर्वच गोष्टी ह्या लोकांसमोर आहेत. म्हणजे लोकांपासून कुठलीही गोष्ट लपून किंवा छपून राहत नाही. पण जे खोटारडेपणा ठाकरेंचा आहे, आदित्य ठाकरेंचा, ते दोन खोटारडेपणा, त्यांच्यामुळं aditya thackeray यांच्या अडचणीमध्ये शंभर टक्के वाढ होईल असं स्पष्ट मत निलेश nilesh ओझांचं आहे. कारण जर हे त्यामधील आरोपीच नसले असते तर ह्याने ह्या दोन गोष्टी खोट्या बोलल्या असते का? बोलायचे कारण काय आहेत हा एक इथं मोठा प्रश्नचिन्ह येतो. कारण त्या त्या गुन्ह्याचा किंवा त्या घटनेचा आपल्याशी अर्थार्थी काहीही संबंध नाही, मग आपल्याला खोटं बोलायची गरज काय? मग अशा ठिकाणी माणूस आपल्याला वाचवण्यासाठी कधी खोटं बोलतो का? हे गोष्टी सगळ्या पॉसिबल नाहीत. हे सगळं काही पटवून ओझा साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्यांनी एक त्यामध्ये वाक्य घातलेलं आहे, जर आम्ही जे काही तिथं गुन्हे दाखल केलेले आहेत तर ते खोटे असतील तर आम्हाला तुम्ही फाशी द्या, हे वाक्य सांगतंय. कारण आता aditya thackeray हे गजाआड नक्की जाणार त्यांच्या खोटारडेपणामुळं. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.